गणपतीसाठी कोकणात जायचंय? मग ऐका, एसटीनं केलं 30% भाडेवाढीचं परिपत्रक आणि एका दिवसातच रद्दही. एसटी महामंडळाने कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी जादा गाड्यांची घोषणा केली. मात्र याच वेळी ग्रुप बुकिंग करणाऱ्या प्रवाशांकडून मूळ भाड्याच्या 30% अधिक वसुलीचा निर्णय जाहीर करण्यात आला. पण प्रवाशांचा संताप इतका तीव्र झाला की फक्त 24 तासात परिवहन मंत्र्यांना हा निर्णय मागे घ्यावा लागला. गुरुवारी मंत्रिमंडळाने परिपत्रक रद्द करत पूर्वीच्या दरानेच भाडे आकारण्याचे निर्देश दिले आहेत. माहिती अशीही आहे की भाडेवाढ फक्त गणेशा उत्सवापुरतीच नाही, होळी आणि आषाढी यात्रेलाही लागू करण्याचा विचार होता. पण जनतेचा विरोध इतका प्रचंड होता की सरकारचा खिसा हलका करण्याचा डाव थेट फसला आहे. पण गणपतीसाठी कोकणात जाणारे प्रवासी निश्चिंत व्हा, आता तुम्हाला भरमसाठ भाडं मोजावं लागणार नाही. एसटीला विरोधाचा जोर जाणवतोय आणि जनता एकत्र आली तर निर्णय बदलू शकतात हे पण सिद्ध झालंय. सरकारचा निर्णय आला आणि गेला, लोकशक्तीपुढे सत्ताशक्ती नमते घेत आहे. परिवहन मंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. धन्यवाद.